कसे असास मित्रांनो, मजेत ना? मजेतच राहा. पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करताय कोकण ची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता नुकताच काल मिरग झालो हा, सात तारीख. काल आम्ही वडे सागोती केलं आणि पावसाव धोधो लागता, सगळीकडे हिरवळ दिसत असत तुमका. हे बघा, आता पाऊस लागता म्हटल्यावर कुर्ले तर होयच. तर आज आम्ही करतलो समुद्री फेटा. जी कुर्ले असतात समुद्रातले ते का फेटा म्हणतात, ती सकाळी मालवणाच्या लिलावातमधून घेऊन इलो. हर्षदा आपल्या करून दाखवताला कुर्ल्याचा सार. तर जाऊया आमच्या कोकणातल्या किचनमध्ये. बघ, आज लिलावात गेलो तर ही समुद्री खेकडे एका फेटा म्हणतात. आई आणि काय म्हणतात एका? कुसुळे कुर्ले. हे दोनशे रुपयात गावले एवढे. हर्षदा हे अजून स- सुटी करता. हर्षदा कसा वाटता?
भारी एवढे खेकडे, मज्जा आमच्या.
एवढे आवडतात?
मग खूप आवडतं. मुंबईत नाही भेटणार दुसरे.
दोनशे रुपये एवढे काय गावतले मुंबईक?
कायच नाही.
दोनशे रुपये का दहा एक देणार मुंबई.
हे बघा किती आहेत. हर्षदा आता एवढ्या फेट्यांचा या को- समुद्री कुर्ल्यांचा काय करतलं?
झणझणीत रस्सो करतले, भारी मज्जा येतली आता.
पप्पा एक जरा म, सुटी करून दाखवा.
ह्यो कुसळी कुर्ली. हे बघ, ह्यो असं डे डेके असे काढायचे बघ, असे डेके मोडायचे.
डेकेने पाय.
हे हे डेके मोडलेले आहेत ना, हे डेकेचं वाटून रसो येत आहे.
हम्म.
हम्म.
हां, हे डेकेचं वाटून रसो येतो आणि ही अशी उघडायची बघ, ही अशी उघडायची.
चवीक बरे लागत.
ह्याच्यात हे गाबळी पण आहे, काढून घ्यायची, हे काढून टाकायचे बघ.
आणि ह्या वरचा सगळा साफ करायचा.
हां, हे सगळं साफ करायचं. हे हे साफ केलं. हे हे
काय म्हणतात ते का? का कवाच वरचा काढलास ते का?
हे क- हे पो पोटवळ काढता, हे काढून टाकायचे पोटवळ.
पोटवाळ.
हां, हे हे साफ झाले, साफ झाले.
ही ही मोठी दाखवा. ही ही हा ती
असं पकडायचं, अशी डेके मोडायची. हे हे वाटून ह्याचं रसो चांगलं येतो लो.
पायांचो रसो.
हां हां हो, अशी उघडायची.
आणि हा पॉट असा उघडला काय कवच वेगळा झाला.
हां हां, झालं.
या वरचा सगळा काढून टाकायचा.
वरचं हे काढून टाकायचं हे. हं.
हम्म, आणि हे ही साराक तयार.
हो, ते खराब. हां,
आणि त्या कवचामध्ये अंडी आहेत ती.
ती अशी काढून घेऊ शकतो.
गाबोळी.
गाबोळी ही बघ. हं, ही येईल. अजून कुठे? हं.
म्हणजे ती गाबोळी सारात गेली, म्हणजे असे साफ करूचे असतात.
गाबोळी हां गा सारात गेली. हां ठीक आहे, अशी साफ करूची असते.
ही रापणी का भरपूर गावतात.
रापणी गावतो, खाडीत गावतो.
गो हर्षदा झाले
हा हो, हे काय एक दोन रवले.
मला किती वगत
मग टाइम लागता सगळी घाण सुकी करायची.
या एवढा रोंबाट.
मग आता खताक टाकू गोया गावकांका सांगून.
आणि हे काय पाय, हे मिक्सर ना.
हम्म हे मिक्सर आणि हे देके हे खाव.
काय गो झाले सुटी करून?
सुट्टी करून झाले, आता वाटपाची तयारी.
काय
कांदो घेतलोय, लसूण आणि खोबरा आता भाजून घेतोय ह्या.
आता हे आता भाजून घेतलं.
हा, वाट वाटप तयार करतोय.
ठीक आहे चला. आधी काय लसूण.
आधी लसूण, कांदो भाजून झालो, आता खोबरा भाजतोय आणि वाटण करून घेतोय.
गो हर्षदा झाला वाटाप,
हा हो, ह्या काय वाटप झाला.
आता पुढे
आता पुढे हे खेकड्याचे पाय असत, हे वाटून घेऊ होय.
हे कुर कुर्ल्याचे पाय हे किती वाटतात?
हा, ह्याचा रस येतो लो पिळून काढलं तर.
हे मिक्सराक लावायचे
हा, मिक्सरात लावायचे आणि मग तो रस काढू होय, म्हणजे फोडणी.
आणि मग ते त्याचा जो अर्क येत तो
हा, अर्धे तो फोडणी घालू होय.
फोडणी घालायचो, मग ते का चव येतली फोडणी.
हम्म, चव येता. हा, त्याची चव असता.
हम्म मग आता काय मिक्सरला लावतं
हम्म, मिक्सर.
सगळे एका टायमाक.
नाही नाही, अर्धे अर्धे घालू होय.
आता काय पाणी
हम्म
ह्या आता मिक्सरला लावलेला आहे, ह्याच्यामध्ये कण असतले ना.
हम्म ते आता गाळून घेऊ होय.
हम्म.
ह्यो खाली पडता तो त्या पायांचो अर्क, ह्यो रस कशात घालायचो?
हम्म. खेकड्याच्या रश्श्यात.
मग काय टेस्ट येतली ते का?
होय, टेस्ट येतात. असं वाळून घेऊ होय.
आणि ही आणि ही जी कच रवली आधी
हे फेकून देऊ होई.
काय बघत
पाऊस बघतोय, पाऊस पडता, काय करूया?
चुलीर बनवचा होता ना,
चुलीर बनवतलो कसं, पाऊस पडता तर. चला आता काय गॅसवरच बनवूया.
अर्धा चुलीर अर्धा गॅसवर.
मग आता काय पाऊस पडता तर.
ह्या काय फोडणेक लसूण.
लसूण. होय, फोडणीत लसूण होई ना. कढीपत्तो घालतोय आपण.
आता काय कढीपत्तो
होय.
गावाक बरा ना, कढीपत्तो विकत आणूक नको,
होय, हो का कसं काढायचं?
घरचो कढीपत्तो. आता सुरुवातीक काय
तेल टाकू होई ना. तेल.
ह्यो कुर्ल्याच्या पायांचो अर्क ना, आणि हे ते पायांची कच,
होय. होय.
ह्यो अर्क कुर्ल्याच्या रश्श्यात घालायचो,
कढीपत्ता घातलाय, लसूण.
कढीपत्तो आणि लसूण.
हम्म.
तर आवाज बघ कसं येत आहे.
हम्म.
आता काय मसालो, ह्यो भाजको मसालो ना,
हम्म. होय, मालवणी मसाला तो.
मालवणी भाजको मसालो.
हम्म. आता खेकडे टाकायचे.
आता ही फेटा, हे समुद्री कुर्ले फेटा,
हम्म.
आणि त्यानंतर ह्या त्याच्यात वाटप, आपला कुर्ल्याचा रस्सो तयार.
हम्म. हम्म.
वास बरो इलो मसाल्याचो,
हम्म. घरगुती आहे ना तो.
झणझणीत.
हम्म.
काय काय वाटाप,
हम्म, वाटप. मीठ टाकतंय.
काय मीठ,
हम्म.
आणि काय रवलं आता
आता कोकम.
सोला. आता ही धुवून
हम्म. इथून.
आपली कढी लो काय कुर्ल्याचा रस्सो तयार.
हा, तयार.
कसलो भारी दिसता.
हम्म. खाऊ.
तर ह्यो आमचो कुर्ल्याचो रस्सो तुमका दिसत आसात, रेडी हा, तयार असा.
रस्सो.
सकाळी रापणीसून आणलेलो आणि मस्त झणझणीत रस्सो केलो.
हम्म. हम्म.
पावसाव लागता बाहेर, त्याच्यामुळे बाहेर करूक नाही आम्ही. सकाळी तेवढा खोबरा भाजलो आणि मग पाऊस लागाक लागल्यावर आम्ही आतमध्ये गेलो.
खोबरा भाजून घेतलाय.
तर आता आमच्या कुर्ल्याचा रस्सो तयार हा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.